शासनाच्या वतीने वृत्तपत्रांना देण्यात येणाऱ्या जाहिरात धोरणात सुसूत्रता आणावी, जाहिरात दरातील प्रलंबित दरवाढ तातडीने लागू करावी, शासनाने पत्रकारांना पेन्शन योजना सुरू करावी आणि पत्रकारांवरील हल्ले रोखण्यासाठीचा कायदा तातडीने मंजूर करावा या मागणीसाठी नांदेड जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने दिनांक 26 एप्रिल 2016 रोजी सकाळी 11 वाजता जिल्हा माहिती अधिकारी नांदेड यांच्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने सोमवार दिनांक 25 एप्रिल रोजी मराठी पत्रकार परिषदेचे विभागीय सचिव विजय जोशी यांच्या नेतृत्वाखाली राज्यभर जिल्हा माहिती अधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व परिषदेचे माजी अध्यक्ष संजीव कुलकर्णी, विभागीय सरचिटणीस विजय जोशी, परिषद सदस्य राम शेवडीकर, माजी विभागीय सरचिटणीस चारुदत्त चौधरी, माजी अध्यक्ष केशव घोनसे पाटील, माजी अध्यक्ष गोवर्धन बियानी, ज्येष्ठ पत्रकार शंतनू डोईफोडे, परिषद प्रतिनिधी प्रदीप नागापूरकर, प्राचार्य देवदत्त तुंगार, लोकमतचे निवासी संपादक धर्मराज हल्लाळे, पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष प्रकाश कांबळे यांनी केलं. या धरणे आंदोलनात जिल्ह्यातील सर्व पत्रकारांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी कार्याध्यक्ष कालिदास जहागीरदार, सरचिटणीस नरेश दंडवते, उपाध्यक्ष ॲडव्होकेट दिगंबर गायकवाड, प्राध्यापक अमृत जाधव, किरण किनवटकर, प्रभाकर लखपत्रेवार, कोषाध्यक्ष रवींद्र कुलकर्णी, सहकोषाध्यक्ष राजू परदेशी. आंदोलनाचे संचलन चिटणीस सुभाष लोणे यांनी केले. यावेळी जिल्हा माहिती अधिकारी यांना याबाबतचे निवेदनही देण्यात आले.